हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कशात सगळेजण मस्त मजेत ना? तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असणार आहे सगळ्या मैत्रिणींसाठी, कारण की आज मी अनबॉक्सिंग करणार आहे जे घरामध्ये झाडू पोछा करताना तर ते जे रोबोट असतं तर त्याचा आज आपण अनबॉक्सिंग बघणार आहोत. हे Parcel आलेलं आहे ॲमेझॉनवरनं. तर याचं सगळ्यात आधी अनबॉक्सिंग बघणार आहोत आणि मग याचा रिव्ह्यू जे आहे तर डेमो वगैरे दिल्यानंतर आणि मग जे घरात कसं वर्क करतं याचा सगळा डेमो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देईलच. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा की कशा प्रकारचं असतं आणि कुठल्या कंपनीचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला अनबॉक्सिंग करताना सांगतेच. चला तर अनबॉक्सिंग करायला सुरुवात करू. तर हे आहे Ecovacs कंपनीचं रो रोबोट. तर इथं मी अनबॉक्सिंग म्हणजे ओपन करून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये अजून एक बॉक्स आहे. तर इथे बघ आहे Ecovacs कंपनीचा आहे. परत याला अनबॉक्सिंग करावं लागेल. बॉक्समध्ये बॉक्स, अशा प्रकारे अजून एक बॉक्स, म्हणजे हा एक एक आणि हा एक, हा आता तिसरा बॉक्स आहे आणि तिसऱ्या बॉक्समध्ये आता जे मशीन आहे रोबोट तर ते ओपन होईल आता. अजून अशा प्रकारे त्याला पॅक केलेलं आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे कसं यूज करायचं त्याचं मॅन्युअल दिलेलं आहे अशा प्रकारचं, आणि असं त्याला पॅक केलेलं आहे. बॉक्स एवढा मोठा होता आणि त्याच्यामध्ये एवढं मशीन.
तर बघू शकता असं हे मशीन आहे. त्याच्यानंतर हे याच्यामध्ये हे जे आहे तर हे स्टँड आहे. असं आपल्याला हे म्हणजे त्याला बरोबर टच होईल अशा प्रकारचं त्याला हे लावावं लागतं आणि त्यानंतर मग हे त्याच्यावरती चार्जिंग होतं. हे त्याचं स्टँड आहे अशा अशा प्रकारचं, म्हणजे हे त्याच्यावरती असं अटॅच होतं. हे त्याच्या I think mop आहेत. ही अशा प्रकारची एक चार्जिंग केबल मिळते आपल्याला. हे त्याचे खालचे साफ वगैरे कर क्लीन वगैरे करायचे त्याचे हे ब्रश आहेत बघा, हा एक. आणि अजून खिळे वगैरे काही पडले किंवा क्लीन करताना जे बारीक हे असतात तर त्याच्यासाठी छोटासा स्क्रूड्रायव्हरसुद्धा दिला आहे. तर बस एवढं आपल्याला त्याच्यामध्ये येतं. तर इन्स्टॉल कसं करायचं ते तर ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तर दाखवेलच. पण हे अशा प्रकारचं जे आहे Ecovacs कंपनीचं हे रोबोट आहे आणि हे जवळपास वीस हजाराच्या आसपास हे येतं. तर याच्यामध्ये पण थोडंसं आणखी कमी वॅटचं घेतलं तर कमी प्राईजमध्ये मिळतं. तर हे असं काहीसं इथे अटॅच होत असावं. तर जेव्हा ते डेमो द्यायला येतील तेव्हा ते इन्स्टॉलेशन वगैरे तर करून देतीलच. तर हे बघा, हे असं काहीसं दिसतं बॅक साईडने, खालच्या साईडने. आणि याच्यामध्ये ना हे इथनं असं हे जे ब्रश आहेत ब्रशसारखं, तर हे जे आहे तर हे क्लीन करतं आणि हे ओपनसुद्धा होतं. अशा प्रकारे हे निघतं साईडला आणि हे सुद्धा काढता येतं. म्हणजे जेव्हा ते फिरतं तर तेव्हा ते अशा अशा प्रकारे गोल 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 फिरतं आणि मग याच्यामध्ये कचरा वगैरे काय असेल तर ते जमा होतं. हे असंच परत लावून द्यायचं. हे असं लॉक होतं. आणि इथं I think पाणी टाकायचं आहे हे. आणि याला असे व्हील्स दिलेले आहेत हे. हे असे हा एक व्हील्स. आणि हे जे आहे तर हे असं प्रेस केलं की मग हे असं साईडला निघतं आणि असंच तुम्ही हे परत लावू शकतात. म्हणजे खालच्या साईडला जे घाण जमा होईल तर ती क्लीन करण्यासाठी सिम्पल फक्त असं प्रेस केलं, म्हणजेच बॅकला करायची आपल्याला अजिबात गरज नाही, फक्त असं सिम्पल प्रेस करून आपण हे काढू शकतो. आणि मग हे जे इथे मागे आहे तर हे क्लीन करू शकतो.
सिंपल परत हे असंच पॅक करायचं, हे असं लॉक होऊन जातं, असं काही हे दिसतं. तर मग तुम्हाला हा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.